नेवासा फाटा अतिक्रमण हटवले, 24 तासातच पुन्हा कब्जा, प्रशासन गप्प का? गुन्हेगारांपुढे कायदा हतबल? नेवासा फाटा येथे केवळ 24 तासांपूर्वी पाटबंधारे विभागाने मोठी कारवाई करत अतिक्रमण हटवले होते. मात्र या कारवाईनंतर फक्त एका दिवसातच काही गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांनी पुन्हा त्या जागेवर कब्जा मिळवत वॉल कंपाऊंड उभारले आहे. ही घटना म्हणजे कायद्याला व प्रशासनाला सरळ आव्हान देणारी आहे. अराजकता निर्माण करणाऱ्या या प्रकाराकडे संबंधित अधिकारी डोळे झाकून का बसले आहेत, हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी नेवासा तालुक्यात गुन्हेगारी रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात आक्रमक दिसणारे अधिकारी गप्प का बसले आहेत, फक्त त्यांचे हात गोरगरिबावरच उठतात का, असा प्रश्न निर्माण होत आहे. या प्रकारातील गुन्हेगार मोकळेपणाने फिरत असून त्यांनी त्या सरकारी जागेवर पुन्हा बांधकाम सुरू केले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई होऊनही एवढ्या लवकर पुन्हा अतिक्रमण होणे म्हणजे प्रशासनाची अपयशाची कबुलीच मानावी लागेल. जेथे कारवाई होऊन जागा रिकामी करण्यात आली होती, ती जागा पुन्हा बळकावण्यात येणे म्हणजे सरळ सरळ कायद्याला हरताळ फासण्यासारखे आहे. प्रश्न असा आहे की हे गुन्हेगार इतके बेधडक का वागत आहेत? त्यांना कायद्याचा किंवा पोलिसांचा धाक राहिलेला नाही का? सामान्य माणसावर पोलिसांचा दंडा सहज चालतो, मात्र गुन्हेगारांपुढे प्रशासनाचे हात का थरथरतात? जर एखादा गरीब एखादी झोपडी उभारली तर तात्काळ कारवाई केली जाते, पण इथे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक वॉल कंपाऊंड बांधून मोकळे फिरत आहेत आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. हे दुर्दैव आहे. काही दिवसांपूर्वी मुनोत व पिंजारी यांच्यात नेवासा येथे अतिक्रमणाच्या जागेवरून वाद झाला होता. त्यावेळी अधिकाऱ्यांनी पुढाकार घेत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र आता तशी कोणतीही भूमिका प्रशासनाकडून दिसून येत नाही. त्यावेळी कायद्यानुसार कडक भूमिका घेणारे अधिकारी आता गप्प का बसले आहेत? कोणाचा राजकीय किंवा स्थानिक दबाव कार्यरत आहे का? हाही एक गंभीर प्रश्न आहे. सध्याच्या परिस्थितीत तरुणांमध्ये कायद्याची भीतीच राहिलेली नाही. काही तरुण गोट्या खेळायच्या वयात वयाच्या कल्पनेपलीकडे जाऊन स्वतःला डॉन समजत आहेत. त्यांनी कायद्यासमोर आव्हान उभं करण्याचा प्रकार सुरू केला आहे. हे पाहता पोलीस व प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप न केल्यास परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. लोक विचारत आहेत की कायदा फक्त गरिबांसाठीच आहे का? गुन्हेगार खुलेआम बांधकाम करत असताना प्रशासनाचे अधिकारी गप्प का आहेत? अशा प्रकारांवर त्वरित कारवाई होऊन अतिक्रमण हटवावे आणि संबंधित गुन्हेगारांवर कठोर गुन्हे दाखल करावेत, अशी जनतेची जोरदार मागणी आहे. तसंच काही दिवसांपूर्वीच पीडब्ल्यूडी विभागाने सदरील जागेवर कारवाई करून अतिक्रमण सुद्धा हटवले होत. आता पोलीस प्रशासकीय अधिकारी पीडब्ल्यूडी विभागाला पत्र देऊन सदरील अतिक्रमण हटवतात की नाही, की बघायची भूमिका घेऊन एखादा मोठा वाद होण्याची वाट पाहतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती कारवाई न केल्यास भविष्यात आणखी गंभीर गुन्हे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पीडब्ल्यूडी, पाटबंधारे विभागासह स्थानिक पोलीस व महसूल प्रशासनाने तात्काळ संयुक्त कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे, असे नागरिकांकडून अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
काल जे अतिक्रमणची कारवाई झाली,
काल जे अतिक्रमणाची कारवाई झाली ते चांगली, लई चांगलं वाटला.
चांगली ती एकदम. पण आज नाही का
आजपर्यंत ते लय गुंडे ते येऊ राहिले.
गुंडे येऊ राहिले.
हा, आमची जागा स्वतःची आहे.
अतिक्रमण.
अतिक्रमण करू राहिले.
मी सामाजिक कार्यकर्ता गणेश झगरे. नेवासा फाटा येथे अतिक्रमण काढले, मात्र नेवासा फाटा परिसर व नेवासा रोडला काही व्यक्तींनी अतिक्रमणावर परत ताबा घ्यायचा प्रयत्न करत आहे. याच्याकडे सर्व शासनाने व डिपार्टमेंटने लक्ष दिलं पाहिजे, कारण की सर्वांना न्याय भेटला पाहिजे. आमची मागणी आहे की अतिक्रमण काढलं त्याचं चांगलं वाटलं, पण पुन्हा काही लोक रस्त्यावर अतिक्रमण करत आहे. काही निवालकम टाकलं, काही निरस्त्याला मुरुम टाकला. याच्यावर शासनाने लवकर लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वसामान्याचा विश्वास जिंकला पाहिजे, कारण हा सर्वांना सारखा समान कायदा भेटला पाहिजे. आमची मागणी एकच आहे की नेवासा फाटा किंवा नेवासा परिसरात ज्यांनी ज्यांनी ताबा घ्यायचा प्रयत्न केला त्यांच्यावर आपण ते अतिक्रमण काढलं पाहिजे व पाटबंधाऱ्यांनी ते समज देऊन त्यांच्यावर काय असेल ते शासकीयप्रमाणे जे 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 अतिक्रमण केलं त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. सामाजिक कार्यकर्ता गणेश झगरे, जय महाराष्ट्र.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.